जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
पंढरीला जायाचं आलं या माझ्या मनी ग, पंढरीला जायाचं आलं या माझ्या मनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जायाचं आलं या माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरपुरात माझे पिता निरोप त्यांचा आलाया आता, पंढरपुरात माझे पिता निरोप त्यांचा आलाया आता. न नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, पंढरीला जायाचं आलं या माझ्या मनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरपुरात रुक्मिणी आई निरोप त्यांचा आलाया बाई, पंढरपुरात रुक्मिणी आई निरोप त्यांचा आलाया बाई. नाही नाही म्हणतो कुंकवाचा धनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जायाचं आलं या माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पुंडलिका आहे माझा भाऊ, नामदेव पायरीचं दर्शन घेऊ. पुंडलिक आहे माझा भाऊ, नामदेव पायरीचं दर्शन घेऊ. नाही नाही म्हणतो कुंकवाचा धनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जायाचं आलं या माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. चंद्रभागा माझी बहीण येता जाता पाय धुईन, चंद्रभागा माझी बहीण येता जाता पाय धुईन. नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जायाचं आलं या माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. एका जनार्दनी पंढरीला जाऊ, रुक्मिणी आईला हळदी कुंकू वाहू. एका जनार्दनी पंढरीला जाऊ, रुक्मिणी आईला हळदी कुंकू वाहू. बरोबर आहे कुंकवाचा धनी ग, बरोबर आहे कुंकवाचा धनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, पंढरीला जायाच आलं या माझ्या मनी ग. पंढरीला जायाच आलं या माझ्या मनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग.